नमस्कार. नायगाव तालुक्यातील कुष्णुर MIDCमध्ये बिबट्याची दहशत. मेधावी सिमेंट पाईप कंपनीतील कामगार दिवसाढवळ्या हल्ला, कामगार गंभीर जखमी. वनविभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल, नागरिकांना सतर्क राहण्याचे केले आवाहन. नमस्कार. नायगाव तालुक्यातील मौजे कुंटूर MIDC परिसरामध्ये आज दिनांक 29 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजून 45 मिनिटाला मोठी खळबळ उडाली आहे. येथील एका मेधावी सिमेंट पाईप कारखान्यामध्ये बिबट्या आल्याची माहिती स्थानिकांनी तातडीने वनविभागाला दिली. ही माहिती मिळताच वनविभागाने कोणतीही दिरंगाई न करता तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्याची तयारी युद्धपातळीवर सुरू केली आहे. मेधावी सिमेंट पाईप कारखान्यामध्ये बिबट्याची माहिती मिळताच ही घटना गांभीर्याने घेण्यात आली. माननीय उप वनसंरक्षक श्री केशव वाबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनरक्षक श्री भारत खेरवाडे साहेब आणि देगलूरचे वनपरीक्षक अधिकारी श्री देवकते साहेब यांचे पथक तातडीने कुष्णूर येथे पोहोचले. या पथकामध्ये वनपाल संतवाडे डावखडे साहेब, वनरक्षक गजानन कोतलवार, वनरक्षक सहदेव दोसलवार, श्री कोरडे, श्री कदम आणि श्री अंबुलगे यांचा समावेश आहे. या संवेदनशील परिस्थितीतील पत्रकार तथा A1 24x7 न्यूजचे लाईव्हचे संपादक शुद्धोधन ढवळे पाटोदेकर व पत्रकार संजय निळेकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी वनविभागाची घटनास्थळी पोहोचून तातडीने परिसरातील सर्व नागरिकांना बिबट्याबद्दल माहिती दिली आणि कडक दक्षता घेण्याचे आवाहन केले. बिबट्या मानवी वस्तीत आल्यामुळे धोका लक्षात घेऊन नागरिकांनी विशेष खबरदारी बाळगावी असे आवाहन वनविभागातील मुख्य अधिकारी यांनी केले. नागरिकांनी आजूबाजूला अनावश्यक गर्दी करू नये, एकट्याने फिरणे टाळावे, विशेषतः रात्री शेती आणि घराबाहेर पडण्यात एकट्याने जाऊ नये. सध्या वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याच्या माग काढण्यासाठी आणि त्याला सुरक्षितपणे जेरबंद करण्यासाठी सदर ठिकाणी टॅप कॅमेरे आणि पिंजरा लावण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे. वनाधिकाऱ्यांनी नागरिकांना शांतता राखून वनविभागाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. जोपर्यंत बिबट्याला पकडण्यात येत नाही तोपर्यंत परिसरातील नागरिकांनी अत्यंत सतर्क राहायचे आहे. वनविभागाने पथक बिबट्याला पकडून त्याला सुरक्षित अधिवासात सोडण्याचे कसून प्रयत्न करत आहेत. मनपूर्वक धन्यवाद.
गंगाधर शिवाजी पुपलवाड, राहणार बडबडा. मला चित्त्याने हल्ला केलेला आहे इथं. मग ते चित्ता आला होता, मी असं पल्लो होतो, पल्ल्यावर वर घेतलाय, वर घेतल्या झाप खालाय अंगावर, झाप खालून खाल्यावर भोयला पल्लोय मी, भोयला पल्ल्यावर.
नेमकी घटना कुठं घडली?
इथे कुष्णुर MIDC मध्ये मेधावी कंपनी सिमेंट पाईप.
काय घटना आहे? नेमकं काय झालं?
मी लगीला गेलतो त्या भिताडीच्या साईडला. लगीला गेल्यावर पाटे मागून आलाय. पाटे मागून येऊन असं झाप खालाय अंगावर. झाप खाऊन असं पंजा पुरा लागलाय. मग पंजा लागल्यावर मी भोयला पडलोय. मग भोयला पडल्यावर गर्दा केलंय. गर्दा केल्यावर दोन पाय वगैरे करून मग तो पळून गेलाय तिकडं.
याबद्दल तुम्ही वन विभागाला काही कळवलं?
केलं, कळवलंय, खबर दिलेली आहे.
वन विभागाने काय कारवाई केली?
आणि आणखीन काही केलं नाही, आलं नाहीत. आणि की होऊन घटना होऊन बी 1-1.5 घंटा होते मला.
घटना होऊन 1-1.5 घंटा झाले, वन विभागाने काहीच कारवाई
नाही.
याला जबाबदार कोण राहील?
वन विभाग राहील जबाबदार.